अ, लोकसभाच्या या सार्वत्रिक निवडणुकामध्ये सर्वप्रथम जनतेने जो जनादेश दिला आहे त्याचा मी सन्मानपूर्वक स्वीकार करते. आणि अ, या निवडणुकीमध्ये एक अ, आदिवासी भागात खास करून एक अशी लाट तयार झाली, खरं म्हणजे काँग्रेसचा जो खोटा प्रचार होता त्याची ही लाट तयार झाली की चारसो पार झालं तर संविधान बदललं जाईल, आरक्षण काढून घेतलं जाईल, आणि या खोट्या प्रचाराला आदिवासी लोक बळी पडले आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर हा जो गैरसमज पसरवण्यात आला तो दुर्दैवानं आम्ही काढू शकलो नाही लोकांच्या मनातून, आणि म्हणून हा पराभव या ठिकाणी आमचा झालेला आहे. आणि जसं माझ्याकडे नंदुरबार मतदारसंघामध्ये आदिवासी समाजामध्ये हा गैरसमज तयार करण्यात आला, तसाच इतर मतदारसंघामध्ये एस सी समाजाचे समाज बांधव आहेत, आदिवासी समाजाचे समाज बांधव आहेत, सगळीकडे हा अशा प्रकारचा एक खोटा नॅरेटिव्ह काँग्रेसने जो सेट केला त्याचा फटका हा या निवडणुकीमध्ये बसलाय असं मला वाटतं.
मंजूर केलेले ते होतील आता अ, प्रगतीपथावरती, परंतु या कामाचे कुठेतरी श्रेय घेतलं जाईल असं आपण सांगितलंय. काय विषय नेमका मग?
आपण मागच्या दहा वर्षात जे जे काही या मतदारसंघाच्या जनतेला कमिटमेंट केलं होतं, आश्वासनं दिली होती, ती आपण निवडणूक लागण्याच्या पूर्वीच सर्व आश्वासनं ही आपण पूर्ण केली आहे. कधी एखादं काम असेल ते लवकर मंजूर होतं तर त्याचं काम हे सुरू होऊन जातं, कधी कधी काही टेक्निकल बाबींमुळे काम मंजूर होऊन जातं, परंतु ते सुरू होण्यासाठी मधल्या काळामध्ये निवडणुकीची आचारसंहितेचा अडथळा आणला. जसं काही नॅशनल हायवेंना आठशे नऊशे कोटी रुपये हे केंद्र सरकारने मंजूर केले, परंतु निवडणुकीची आचारसंहिता लागल्यामुळे त्याचं टेंडर प्रक्रिया होऊ शकली नाही आणि म्हणून ते जे काम आहे ते निवडणूक संपल्यानंतर सुरू होणार. परंतु ही जी सगळी कामं आहे ही मी खासदार असताना केंद्र सरकारकडून, आदरणीय मोदीजींकडून ही सर्व कामं आपल्या मतदारसंघात मी मंजूर करून आणलेली आहे आणि हीच कामं पुढचे दोन तीन वर्ष चालणार, कारण नॅशनल हायवे सारखी कामं असतात ही काय एका महिन्यात किंवा एका वर्षात पूर्ण होत नाही, तीन चार वर्ष ही कामं चालतात आणि ही कामं आमच्या काळात मंजूर झालेली आहे. त्यामुळे उगाच कोणीही फुकटचं श्रेय घेऊ नये असं मला या ठिकाणी सांगायचं. लोकांनी काँग्रेस पक्षाला मतदान केलेलं आहे. जे कोणी पुढारी समजत असतील की हा विजय त्यांचा आहे किंवा त्यांच्यामुळे काँग्रेसचा उमेदवार निवडून आला आहे, तर त्यांना मला स्पष्टपणे सांगायचं आहे की त्यांच्या गावामध्ये, ते ज्या गावाचे आहे किंवा त्यांचं जे कार्यक्षेत्र आहे त्या गावांमध्ये मला महायुतीच्या उमेदवाराला लीड मिळाला आहे. मग ते नंदुरबार शहर असो, नंदुरबार विधानसभा असो, शहाद्याचा सारंगखेडा असो किंवा नांदरखेडा गाव असो किंवा संपूर्ण नंदुरबार विधानसभा असो, सर्वीकडे मला या ठिकाणी लीड मिळालेला आहे. मतदान लोकांनी मला केलेलं आहे. त्यामुळे काँग्रेसचा या ठिकाणी जो उमेदवार निवडून आला आहे त्यामध्ये या पुढाऱ्यांचं कुठलंही श्रेय नाही, त्यांचं कुठलंही कॉन्ट्रीब्युशन नाही. हे तर एक खोटा प्रचार जो संपूर्ण महाराष्ट्रभर, फक्त आपल्याकडेच नव्हे, ऑल ओव्हर महाराष्ट्र जो एक खोटा प्रचार, खोटा नॅरेटिव्ह सेट करण्यात आला, त्याचा परिणाम हा आहे. त्यामुळे कोणीही श्रेय घेण्याचा प्रयत्न करू नये.
काय आहे त्यांचं?
मी सध्या कुठलीही विधानसभेची निवडणूक लढवायचं ठरवलेलं नाही. माझ्या मनात कुठलीही निवडणूक लढवायचं सध्या विधानसभेचं हे नाही. मी पुढची पाच वर्ष आपल्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन आपल्या मतदारसंघामध्ये मी काम करत राहील, संघर्ष करत राहील आणि मेहनत करून पुढच्या पाच वर्षानंतर येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या तयारीला आतापासूनच सुरुवात करेन.